सहा डिसेंबर हा दिवस भारतीय समाजाच्या अंतर्मनात कायमचा कोरला गेलाय. आज डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन. एकोणीसशे छप्पन्न साली दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला, तेव्हा लाखो अनुयायांचे डोळे पाणावले होते. पण बाबासाहेब गेले नाहीत. ते आपल्या विचारांत, आपल्या लढ्यात आणि आपल्या कर्तृत्वात आजही जिवंत आहेत. या पुण्यदिनी बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली वाहायची असेल तर त्यांचे स्वतःचे शब्द ऐकणे, त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे हाच खरा मार्ग. बीडमध्ये महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यात रक्तदान शिबिरे, भावपूर्ण आदरांजली सभा आणि मिरवणुकांचा समावेश असतो, जिथे अनुयायी त्यांच्या विचारांना उजाळा देतात आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. या दिवशी बीडमध्येही मोठ्या संख्येने लोक एकत्र येऊन बाबासाहेबांच्या कार्याला व विचारांना वंदन करतात, ज्याचा संबंध मुंबईतील चैत्यभूमीवर होणाऱ्या गर्दीशी असतो. आज देशभरात महापरिनिर्वाण दिन साजरा होत असल्याने बीडमध्येही कार्यक्रम होत आहेत. मुंबईतील चैत्यभूमीवर लाखो अनुयायी जमले आहेत आणि त्याचे पडसाद बीडमध्येही उमटत आहेत, जिथे बाबासाहेबांच्या विचारांचा जागर सुरू आहे. स्थानिक बौद्ध विहार, सामाजिक संस्था आणि विविध संघटना डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहतात. बीडमध्ये अनेक सामाजिक गट या दिवशी रक्तदान शिबिरे आणि आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करतात, जे बाबासाहेबांच्या सामाजिक विचारांचे प्रतीक आहे. काही ठिकाणी मिरवणुका काढल्या जातात, ज्यात अनुयायी जयघोष करत सहभागी होतात.